स्वयंपाक म्हणजे केलेला अन्न प्रत्यक्ष म्हणजे खात नाही आणि स्वतःच म्हणजे त्या ठिकाणी शिरा घेऊन स्वयंपाक बनवून म्हणजे त्याचा आस्वाद घेतात.
ऐकोनी
मी आहे असं म्हणजे हनुमंत बोलू लागले.
ऐकोनी कपीची माता शांतीत झाली सीता, हनुमंता सिया राता काय म्याता
आणि म्हणून खरोखर असणारे म्हणजे हनुमंताच्या मुखात आणि ते शब्द म्हणजे सीतामाईला ऐकला, आश्चर्य वाटू लागला. खरोखर धन्य असणारा म्हणजे हनुमंत बुद्धीचा दाता बरगा. म्हणून तर जगात असणारे म्हणजे विश्वगुरु तुकाराम महाराज सुद्धा त्यांना आवर्जून भक्तीच्या वाटा विचारतात, असा बुद्धीचा दाता आहे म्हणून आश्चर्य करू लागल्या.
याची अशोकवनात फळे आहेत अत्यभूत, या शिलावितची हात करतील घात राक्षस.
हनुमंताच्या मुखात शब्द ऐकला आणि सीतामाईला मनात विचार येऊ लागला. खरोखर असणारी म्हणजे त्या लंकाधीश राजा रावणाची आणि ही असणारी बाग बगीचा ह्यात म्हणजे फळ भरपूर आहेत, पण ह्या फळाला म्हणजे प्रत्यक्ष कुणीही स्पर्श करू शकत नाही. आणि खरोखर म्हणले आता मी तरी काय आज्ञा द्यावी असा विचार करू लागल्या.
कपे तुझा करतील घात, तोच माझा प्राणात, सरीला प्रयत्न होय व्यर्थ, स्वामी कार्यात नासे.